पहिल्यांदा थोडा गमतीचा भाग सांगतो की मी महापौर होतो आणि महापौर आणि मी नगरसेवक होतो, महापौरही होतो. मी तुम्हाला सांगतो, हे फार कठीण काम आहे, कारण नगरसेवक एक असा व्यक्ती आहे की तो फर्स्ट इंटरफेस आहे, तेव्हा प्रत्येक गोष्टीकरता तो जबाबदार आहे. आणि म्हणून मी नेहमी गमतीनं असं म्हणायचो की ज्यांनी मागच्या जन्मी पाप केलं तो नगरसेवक होतो आणि ज्यांनी महापाप केलं तो महापौर होतो. पण हा गमतीचा भाग जरी दूर ठेवला तरी हे खरं आहे की खूप गोष्टी बदलल्या आहेत.
एका परीने तुम्ही अनेक महापौरांना आज सांगितलं, होऊ नका महापौर.
मला असं वाटतं की एकच गोष्ट जी अलीकडच्या काळामध्ये मला थोडी खटकते ती मात्र या ठिकाणी सांगितलं पाहिजे की सगळे नाही पण अनेक नगरसेवक हे मालक असल्यासारखे वागायला लागले आहेत. ते मात्र अतिशय चूक आहे. आपल्याला आपल्या वॉर्डामध्ये सोयीसुविधा उभं करणं, आपल्या लोकांचे प्रश्न सोडवणं याकरता निवडून दिलेलं आहे. पण त्या ठिकाणी जणू काही आता त्या भागाचे मालकच आपण आहोत, इथली सुई देखील माझ्या परमिशननी हलली पाहिजे, अशा पद्धतीची जी मानसिकता तयार होते आहे ही मानसिकता अत्यंत घातक आहे. ती मानसिकता बदलली पाहिजे. कुठेतरी सेवेचा भाव हा पुन्हा एकदा परत आला पाहिजे, हे माझं अतिशय स्पष्ट मत आहे.